या ठिकाणी बार्शी येथे अ, जी पाण्याची व्यवस्था केली अ, या रोटरी क्लबच्या वतीनं, तर कंडक्टर आणि प्रवाशांचे व एकदम अ, व्यवस्थित व्यवस्था केली आणि मनपूर्वक मी त्यांना आभार देतो की रोटरी क्लबच्या वतीनं हे जी व्यवस्था केली प- प्रवाशाची आणि आणि ड्रायव्हर ड्रायव्हर आणि कंडक्टर यांची पिण्याची पाण्याची समस्या हे दूर केली. हे हे काय काय वेळेस अ, या हॉटेलमध्ये पाणी हे एक, अ, बोरचं किंवा कसं असतंय, पण या रोटरी क्लबच्या वतीनं जी व्यवस्था करण्यात आली की फिल्टरचं पाणी आणि त्या माध्यमातून मी रोटरी क्लबच्या धन्यवाद देतो.